सध्या आहे ना, स्वामिनी नावाची रमा माधवाची म्हणजे बाजीराव पेशव्यांच्या नातसुनेची सिरियल मी बघत आहे. अतिशय सुंदर आहे. त्या सिरियलमध्ये ना त्या रमाचं आणि माधवाचं अगदी लहानपणीच लग्न होतं आणि नंतर पुढे चालून ती रमा आपल्या नवऱ्याला कशी प्रोटेक्ट करते, त्याच्या प्रगतीसाठी कशी त्याच्याबरोबर पावलावर पाऊल देते, हे त्या सिरियलमध्ये दाखवलेलं आहे. एकदा काय होतं तर त्याच्यावर माधवावर प्राणघातक हा हल्ला होतो आणि ती रमा तिला म्हणजे धनुर्विद्या एवढी अवगत पण नसते, पण तरी पण ती बरोबर अचूक नियम साधून त्या शिपायाला घायल करते. एकदा सर्पदंश होणार असतो तर ती बरोबर त्या सापाचं मुंडकं धरते आणि त्या सापाला फेकून देते. ह्या आणि अशा पद्धतीच्या खूप छान छान गोष्टी त्याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर बाकीचा पण इतिहास म्हणजे कसं कसं काय काय झालेलं आहे तिथे बाजीराव पेशव्यांचं ते पण खूप छान दाखवलेलं आहे. पण मला मन मनाला भिडणारं म्हणजे रमा माधवाचं प्रेम, त्यांची प्रेम कहाणी मला ते खूप आवडलं त्या सिरियलमधलं. आणि मग मी तेव्हा सहज असा विचार केला की नुसती रमाच नाही तर त्या काळामध्ये ज्या पण स्त्रिया होऊन गेल्या त्या नवऱ्यासाठी काय काय करायच्या बरं, आणि आता आम्ही आम्ही काय करतो? आम्ही तर काहीच करत नाही. आता मी काही जे बोलणार आहे ते अगदी बाकीच्या स्त्रियांचं नाही, माझ्यासहित मी सगळ्या स्त्रियांबद्दल बोलणार आहे. म्हणजे आता बघा, आम्ही कुठेतरी ट्रिपला वगैरे गेलो ना तर जीन्स वगैरे घालतो. जीन्स घालणं तसं वावगं नाही आहे. हे बघा, आम्ही जर समजा आता जॉब करतो आहोत, पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन काम करतो आहोत, घराच्या जबाबदाऱ्या जर सांभाळतो आहे, तर मग जीन्स पण घातलं तर हे काही वाईट नाही आहे. पण <laughs> जेव्हा जीन्स घालून आम्ही बाहेर जातो ना तेव्हा सहज एखाद्या मैत्रिणीच्या चेहऱ्याकडे जर लक्ष गेलं ना तर त्यांनी टिकली लावलेली नसते. आपण जर तिला विचारलं ना, अगं तू टिकली का नाही लावली, तर ती लगेच मस्तपैकी म्हणते, अगं कसं काय लावणार ना, मी जीन्स घातली ना, मग जीन्सवर काय टिकली सूट होते का? अहो टिकली तर जाऊ द्या, म्हणजे कुंकू तर जाऊ द्या, पण टिकलीसुद्धा लावत नाही आम्ही जीन्सवर. त्याच्यानंतर बघितलं तर मणिमंगळसूत्र पण नाही आहे. अगं तू मणिमंगळसूत्र पण नाही घातलं, ए काय यार काही पण बोलतेस तू, जीन्सवर कुठे मणिमंगळसूत्र घालतात का? हे बघ मी हातात घातलेलं आहे. म्हणजे बघा, म्हणजे जीन्सवर सूट होत नाही म्हणून त्या टिकलीला काही अर्थ नाही, त्या मणिमंगळसूत्राला काही अर्थ नाही, पण जे जीन्सवर सूट होईल ते मात्र आम्ही घालणार आहोत. असं कुठे झालं का? म्हणजे टिकली लावणं, मणिमंगळसूत्र लावून घालणं, कुंकू घालणं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे तसं सायंटिफिकली पण आपला जो हा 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 ॲब्रोजमधला जो भाग आहे तो आपला केंद्रबिंदू असतो आणि तिथे जर आपण टिकली किंवा कुंकू लावलं तर आपलं कॉन्सन्ट्रेशन सुधारतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली संस्कृती पण आहे. त्याच्यानंतर आपण जे मणिमंगळसूत्र घालतो त्याचा पण तसंच काहीतरी बेनिफिट आहे आणि प्लस आपली संस्कृती पण आहे. काय होतं बरं का, ह्या जीन्सवर सूट होईल का, ह्या ड्रेसवर सूट होईल का, म्हणून मी हे नाही करणार, मी ते नाही लावणार. ह्या अशा भानगडीमध्ये आपण आपल्या संस्कृतीपासून लांब जात आहोत. आणि याचा फायदा कोण घेतं माहिती का? समाज प्रबोधन करतात ना, ती लोकं फायदा घेतात. ती लोकं काय करतात, चार चौघांमध्ये जाऊन भाषणांमध्ये त्यांच्या याच्यामध्ये आपली टिंगलटवाळणी करतात, स्त्रियांवर खूप मोठे मोठे व्याख्यानं बोलतात आणि खूप लोकांना हसवतात. आणि पुरुषांनासुद्धा ते जे विनोद करतात घाणेरडे, ते लोकं खूप आवडतात. स्त्रियांबद्दल अगदी कुणी काही बोललं ना तर खूप आवडतो. हा तो व्याख्यानकार आम्हाला खूप आवडतो, तो समाज प्रबोधनकार आम्हाला खूप आवडतो. किंवा एखादी लेडीसुद्धा त्या लेडीबद्दल काहीतरी बोलत असते, ती पण आम्हाला खूप आवडते. का बरं? तर ती स्त्रियांबद्दल बोलते. अरे पण त्यांच्या घरात किती अंधार आहे हा बघितलं आहे का? हे लोकं तुमच्या स्त्रियांबद्दल बोलतात आणि तुम्ही जाऊन ते मजेशीर ऐकतात, ही गोष्ट पण खूप चुकीची आहे. तर मग माझं हेच म्हणणं आहे की मी सुद्धा त्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे. तुम्ही कुठला पण ड्रेस घाला, साडी घाला, जीन्स घाला किंवा तुम्ही फ्रॉक घाला, बट आपली काय संस्कृती आहे, आपण टिकली लावतो, कुंकू लावतो, मणिमंगळसूत्र घालतो आणि त्याचबरोबर आपली संस्कृती सांभाळा, चांगलं राहा, जेणेकरून आपल्यावर कोणी टिंगलटवाळणी करणार नाही. आणि ज्या वेळेला आपण आपली संस्कृती नीट सांभाळू ना, त्यावेळेला ही जी लोकं बोटं करतात आपल्याकडे, ही जी लोकं नावं ठेवतात आपल्याकडे, तर आपण त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलून शकतो त्यांना काहीतरी, त्यांची जी ही जी सवय आहे ती मोडू शकतो. पण त्याच्यासाठी प्रथम आपल्याला परफेक्ट राहायला लागेल. म्हणून थोड्याशा छोट्या छोट्या सुधारणा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. खूप काही त्याग वगैरे नाही करायचा आपल्याला.